ही निवडणूक उमेदवाराची नाही, देशाच्या विकासाची ही निवडणूक आहे. लोकशाहीच्या सर्वात मोठ्या सभागृहाच्या लोकशाहीची निवडणूक म्हणून या निवडणुकीवर देशाचे भवितव्य, देशाचा विकास, देशाची प्रगती ठरणार आहे. जेवढी कामे 50 ते 60 वर्षात झाली नाही तेवढी कामे देशात 10 वर्षात मोदी साहेबांनी केली आहेत. म्हणून आपल्याला पुन्हा मोदीजींना पंतप्रधान पाहायचं आहे. त्यामुळे महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांना निवडून आणायचे आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्ता मेळाव्यात व्यक्त केली.
उमेदवाराची नाही आहे, ही निवडणूक आहे देशाच्या विकासाची. ही निवडणूक लोकशाहीतल्या सगळ्यात मोठ्या सभागृहातली निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक. आणि म्हणून या निवडणुकीवर देशाचं भवितव्य ठरणार आहे, देशाचा विकास आहे, देशाची प्रगती आहे. आणि गेल्या 10 वर्षामध्ये या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी जे काम केलेलं आहे, मी काही असं कुणावर टीका टिप्पणी करण्याचा माझा स्वभाव नाही, परंतु मी आपल्याला तुलनात्मक या ठिकाणी सांगू इच्छितो, कारण मी सर्व आकडेवारी या ठिकाणी पाहिली, सगळी कामं पाहिली. गेल्या 10 वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये गेल्या 50-60 वर्षामध्ये जेवढी कामं झाली नाही त्यापेक्षा दुप्पट कामं या गेल्या 10 वर्षामध्ये झालेली आहेत. हे आपल्या देशाचं भवितव्य आहे, हे खरं म्हणजे या देशाचा अभिमान आहे. आज आपण पाहतोय की या देशाला जगभरामध्ये जो काही नावलौकिक मिळाला आहे, आज जगात कुठेही आपण गेलो तर आपल्या भारत देशाचं नाव अभिमानाने घेतात. आज आपल्या देशाचं नाव पूर्ण जगभरामध्ये रोशन करण्याचं काम आदरणीय मोदीजींनी केलं. हे असंच होत नाही, त्याला आपल्याला त्याग करावा लागतो, त्यांना मदत करावी लागते. जेव्हा जेव्हा इतर देश संकटात येतात, कोविडचंच उदाहरण घ्या, कोविडमध्ये आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी आपल्या देशातलं जे पाहिजे, वॅक्सिन पाहिजे, औषधं पाहिजे, जे काही पाहिजे ते दिलं, परंतु जगातल्या अनेक देशांनी आपल्या भारत देशावर विश्वास ठेवून आपल्याकडे मागणी केली आणि आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी त्यांची मागणी पूर्ण करून कोविडमध्ये देखील त्यांना मदत केली. जेव्हा अशा प्रकारचं संकट आणि आपत्ती असते तेव्हा मदत करणारा खरा मित्र असतो आणि ती मित्रता याराना दोस्ताना आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी दाखवला.
यवतमाळ वाशिम मतदारसंघात लोकसभा निवडणूक होत आहे. याच अनुषंगाने महायुतीच्या वतीने कार्यकर्ता मेळावा यवतमाळ येथे आयोजित करण्यात आला होता. हा कार्यकर्ता मेळावामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंत, संजय राठोड, माजी मंत्री राजाभाऊ ठाकरे, आमदार अशोक उईके, खासदार हेमंत पाटील, आमदार निलय नाईक, इंद्रनील नाईक, आमदार मदनभाऊ येरावार यावेळी उपस्थित होते. या देशाला ज्यांनी जगाच्या पातळीवर ओळख निर्माण करून दिली या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना पुन्हा पंतप्रधान बनण्याची ही निवडणूक आहे. निवडणूक ही राजश्री पाटील विरुद्ध कोणी उमेदवार नाही आहे, ही निवडणूक आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्यासोबत विचार घेऊन जाणार एक घटक पक्ष, या देशाची संस्कृती, या देशाची परंपरा, विकासाचा अजेंडा देणारा, या देशाला ताकद दाखवून देणारी माणसं ही निवडणूक आहे, अशी प्रतिक्रिया या मेळाव्यादरम्यान महायुतीचे उमेदवार राजश्री पाटील यांनी व्यक्त केली.
काम करणाऱ्या कामगाराला, वंचिताला, शोषिताला सुद्धा वाटायला लागलं की मी या देशाचा नागरिक आहे आणि मी या देशासाठी काहीतरी केलं पाहिजे. पंतप्रधानांनी थेट प्रत्येक वर्गाशी संवाद साधून त्याचं मत जाणून घेतलं. मत जाणून घेतल्यानंतर त्याला वाटायला लागलं की याने या देशाचं मी काहीतरी देणं घेणं लागतं. आणि म्हणून नारी शक्ती वंदन विधेयक असेल, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी महिलांना दिलेला सन्मान, 50% एसटीतून जायचं. आपण सगळे शहरात राहतात, मी ग्रामीण भागात काम करते. मुख्यमंत्री महोदयांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते साहेब. बचत गटाचं काम करताना खेड्यापाड्यातल्या बायका मला आभार कौतुकाने सांगतात, ताई आतापर्यंत आम्हाला तालुक्याला जायचं असलं की नवरा नको म्हणायचा, पण आता तालुक्याला काही काम असलं तर नवरा आम्हाला सांगतो जाऊ दे जाऊ दे, मी जात नाही, तूच जा ना, तुझं अर्ध्या तिकिटात होते. अरे किती मोठी गोष्ट आहे, आपल्याला बघायला छोटीशी वाटते की अर्धा तिकीट बायकांना दिलं, पण त्याच्या मागचं गणित किती मोठं आहे. महिलांना केवढा सन्मान मिळाला. 9 महिने बाळ पोटात वाढवलं बायकांनी, परंतु जन्म झाल्याबरोबर त्याच्या मागे नाव लागलं ते बापाचं. परंतु मातृसन्मानाचा गौरव करणारी भारतीय संस्कृती मातृशक्तीचा गौरव करायला विसरली. परंतु महाराष्ट्र शासनाने हा अध्यादेश काढला की बाळ जन्माला आल्याबरोबर त्या बाळाच्या मागे त्या मुलाच्या बापासोबत त्याच्या आईचंही नाव लावलं गेलं पाहिजे. हा खरा मातृशक्तीचा गौरव करणारं हे युती सरकार आहे. या युती सरकाराची एक प्रतिनिधी म्हणून लोकसभेत जाण्याची संधी मला या निमित्ताने मिळते. आणि म्हणून माझी इथं उपस्थित असलेल्या प्रत्येकाला विनंती आहे, मी सगळ्यांपर्यंत जाऊ शकणार नाही. माननीय मोदी साहेबांनी सांगितलंय की माझा रामराम तुम्ही सगळ्यांपर्यंत पोचवा. ज्या प्रभू श्रीरामाची आपण इतके जवळ प्रतीक्षा करत होतो राम मंदिर निर्माणाची, तुम्ही आम्ही त्या अनेक भाग्यवंतांपैकी एक आहोत ज्यांना याची देही याची डोळा ते राम मंदिर निर्माण होताना बघायला मिळालं. त्या प्रभू श्रीरामचंद्राची इच्छा आहे माननीय मोदी साहेब पंतप्रधान झाले पाहिजे. त्यांनी रामराम पाठवला, मी तुमच्यापर्यंत पोहोचता करते आहे, तुम्ही तो इतरांपर्यंत पोहोचता केला पाहिजे. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, या मार्गाचा पंथ आपण एकमेकांपर्यंत पोहोचता करू. धनुष्यबाण ही माझी निशाणी आहे. 26 तारखेला होणाऱ्या लोकांचं उहापोह केला जातो, त्या ठिकाणी तुम्हाला प्रतिनिधी पाठवायचा आहे. आणि याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं, या देशाला ज्यांनी जगाच्या पातळीवरती ओळख निर्माण करून दिली ते या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना पुनश्च एकदा या देशाचे पंतप्रधान बनवण्यासाठीची ही निवडणूक आहे.
निवडणूक मुळातच राजश्री पाटील विरुद्ध कोणी उमेदवार ही निवडणूक नाहीच आहे. राजश्री निवडून येणार का, राजश्री खासदार होणार का, तिच्या विरोधात कोण उमेदवार आहे, असं या निवडणुकांकडे आपण बघतच नाहीये. तर ही निवडणूक आहे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब त्यांच्यासोबत चालणारा एक विचार घेऊन जाणारी ही सगळी घटक पक्ष, या देशाला चेहरा देणारा, या देशाच्या विकासाचा अजेंडा नेणारा, या देशाची संस्कृती, या देशाची परंपरा, या देशाची ताकद अख्ख्या जगाला दाखवून देणारी ही सगळी माणसं आणि त्याच्या विरुद्ध कुठलाही विचार नाही, कुठलाही चेहरा नाही, कुठलाही विकासाचा अजेंडा नाही, देशाबद्दल कुठलाही अभिमान नाही, असा निरुत्साही असलेले पक्षातली मंडळी, सैरभैर झालेले लोक, अशी ही निवडणूक आहे बांधवांनो.